श्लोक 42वा. श्रीराम. बहुता परी हेची आता धरावी, रघुनायका आपुलेसे करावे. दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे.
श्रीराम. मना सज्जना राघवी वस्ती कीजे याच चरणानं शेवट असलेले 5 श्लोक इथं आलेले आहेत. श्लोक 38वा, 39, 40, 41 आणि 42 असे ते 5 श्लोक आहेत. प्रत्येक श्लोकामध्ये समर्थ मनाला सांगतात की तू प्रभू रामचंद्राला आपलंसं करून घे. या प्रत्येक श्लोकात एक एक महत्त्वाचा उपदेश दडलेला आहे. जसं 38व्या श्लोकामध्ये श्रीरामाचं ध्यान उत्कटतेनं करावं, 39व्यामध्ये वाईट कल्पनांचा त्याग करून प्रभूच्या चरणी चित्त एकाग्र करावं, 40व्या श्लोकामध्ये साधनेमध्ये एकाग्रता साधावी आणि 41व्यामध्ये एकाच देवाच्या रूपाचं सातत्यानं नामस्मरण करावं असं सांगितलंय. शेवटी समर्थ म्हणतात की काहीही करून श्रीरामाला आपलंसं करून घ्यावं. त्याकरता जे अनन्य भावानं परमेश्वराला शरण गेलेले आहेत त्यांचा तो रक्षण करता आहे हा विश्वास बाळगावा असंही समर्थ सांगतायत. जर आपल्याला असं समजलं की आपल्या एखाद्या नातेवाईकाकडं खूप संपत्ती आहे आणि ती संपत्ती तो आपल्याला देण्याची शक्यता आहे, तर त्याला आपलंसं करून घेण्यासाठी आपण स्वतः धडपडतो. मग जो आपल्याला सर्व सुखाचं आगर देणार आहे त्याला आपलंसं करून घेण्यासाठी प्रयत्न करायला नकोत का? इथं बहुतापरी हा शब्द इतर जन या अर्थानं आलेला नाही, तर इतर जन म्हणजे थोर अन्य भक्तांप्रमाणे या अर्थानं आलेला आहे. उदाहरणार्थ संत गोरा कुंभार, सावता माळी, संत कबीर वगैरे. तर या सर्व भक्तांनी स्वतःच्या भक्तीनं परमेश्वराला आपलंसं केलं होतं. बऱ्याचदा असं घडतं की आपल्या जवळच्या लोकांना खुश करताना आपण असं गैरकाम करून जातो की भगवंताचं प्रेम गमावून बसण्याची वेळ येते. भगवंताला आपलंसं करणं म्हणजे भगवंतानं भक्ताला आपलं म्हटलं पाहिजे. या संदर्भामध्ये गोंदवलेकर महाराजांच्या बाबतीतली एक अतिशय गोड गोष्ट आहे, एक प्रसंग आहे. तर महाराज रोज दुपारी 4 वाजता घराच्या ओसरीवरती बसायचे आणि त्या गावातले बरेच लोक सत्संगासाठी महाराजांकडे येत असत. तर या लोकांमध्ये एक बुद्धीनं थोडासा मंद मनुष्य होता, तोही यायचा. सर्वजण त्याला वेडा म्हणत. एके दिवशी तो आलाच नाही. तेव्हा महाराजांनी विचारलं, अरे तो आपला वेडा आज आला नाही का? तेवढ्यात तो तिकडून आला आणि त्यानं महाराजांनी बोललेलं वाक्य ऐकलं.
तो महाराजांच्या चरणावरती लोळण घेऊन रडूच लागला. महाराजांनी त्याला विचारले की अरे, मी तुला वेडा म्हणालो म्हणून वाईट वाटलं का? तर तो म्हणाला, महाराज, हे माझे आनंदाश्रू आहेत. तुम्ही मला आपला म्हणालात म्हणून मला गहिवरून आलं महाराज. काहीही झालं तरी मला तुमच्या चरणाजवळून दूर लोटू नका महाराज. दुर्योधनाला श्रीकृष्णाची सेना आपली वाटली, पण अर्जुनाला मात्र श्रीकृष्ण आपला वाटला. त्यासाठी काय करावं लागेल याचं उत्तर समर्थ देत आहेत. ते म्हणतात की मनाची चंचलता सोडून तू फक्त एकनिष्ठेनं आणि सातत्यानं भक्ती कर. साधना किती वेळ केली हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्या साधनेत किती सातत्य आहे हेही महत्त्वाचं आहे. पाण्यापेक्षा दगड कठीणच आहे, त्यामुळं पाण्याचा मारा झाल्यामुळं दगड फुटणार नाही, पण सतत पाण्याचा मारा जर दगडावर केला तर दगड फुटतोच. दगड फुटण्याचं कारण पाण्याची ताकद वाढली म्हणून नव्हे, तर माऱ्याचं सातत्य ठेवलं म्हणून आहे. या बाबतीत आमच्या वडिलांनी आमच्या लहानपणी सांगितलेली एक गोष्ट मला आठवली. पाणिनी आणि कात्यायनी हे दोघंही हर्ष ऋषींच्याकडे शिकत होते. पाणिनी थोडा मंदबुद्धी होता. त्याचा हात पाहून गुरूंनी सांगितलं की तुला बुद्धिरेषा नाही. पण पाणिनीनं हार मानली नाही. कात्यायनीला शिकवलेले पाठ तो सुद्धा सातत्यानं पाठ करायचा. नंतर तो गुरूंकडे गेला आणि त्यानं गुरूंना सर्व पाठ म्हणून दाखवले. हातावर टोकाग्र काडीनं एक रेषा काढली. गुरु प्रसन्न झाले. मोठा झाल्यावर याच पाणिनीनं व्याकरणावरती एक ग्रंथ लिहिला आणि हे सर्व त्याच्या अथक आणि सततच्या प्रयत्नानं शक्य झालंय. अभ्यासामध्ये सातत्य असेल तरच तुम्ही मोठेपणी काहीतरी करू शकाल. हा धडा देण्याकरता आमचे वडील नेहमी ही गोष्ट सांगायचे. प्रभू रामचंद्र दीनानाथ आहेत. हे ब्रीद पावलोपावली गाजतं आहे. दीन शब्दानं समर्थांना दुबळा, दरिद्री, संकटग्रस्त असा माणूस अपेक्षित नाही, तर दीन म्हणजे नारद मुनींनी सांगितलेल्या सूत्राप्रमाणे ज्याचा अहंकार गळून पडलेला आहे, अभिमान गेलेला आहे, तो दीन आहे. खरी आर्तता उत्पन्न होण्यासाठी माझ्यातला मी नाहीसा झाला पाहिजे. आणि म्हणून समर्थ रामाची आळवणी करताना म्हणतात, तुझी आवडी दे रे राम, अनन्य सेवा दे रे राम, मजविण तू मज दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम. माणूस जेव्हा निरंकारी होतो, स्वतःचा अभिमान टाकतो किंवा स्वतःच्या कृतकृत्याच्या पश्चात्तापानं व्याकुळ होऊन परमेश्वराची करुणा भागतो, तेव्हाच तो परमेश्वराच्या जवळ जाऊ शकतो. तो परमेश्वराचा होतो, जीवाशिवाची भेट होते. अशीच समर्थांनी केलेली भक्ताची व्याख्या आहे. एकपणा ही मिठी पडो सरते, विभक्त नव्हे तो भक्त. हे असं होणं म्हणजेच मनाची रामचंद्रांच्या ठाई वस्ती होणं आहे.
मन अमन होण्याची साधणारी पूर्ण समाधी ती हीच आहे. पै आपुलेनी भेदे विण माझे जाणीजे एकपण तयाचे नाम शरण मज येणेगा, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तेही याच आर्ततेनं. इथंही राघवी वस्ती कीजे हाच भाव प्रगट झालेला आहे, हे लक्षात घ्यावं असं समर्थ म्हणतायत.
जय जय रघुवीर समर्थ. बहुता परी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम.